श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 27 फेब्रुवारी 2025, वार गुरुवार आणि आज आहे Magh_Amavsya. तर अमावस्येला बघा आज सकाळी 8:54 सुरुवात झालेली आहे, तर उद्या सकाळी 6:14 अमावस्या ही संपणार आहे. म्हणजेच काय, तर अगदी आज दिवसभर अमावस्या असणार आहे. तर या अमावस्येच्या काळात, या अमावस्येच्या दिवशी एक दिवा जो आहे सायंकाळी नक्की लावा. दिवा कसा लावायचा, कुठे लावायचा, दिव्याची वात कोणत्या दिशेला असावी याची संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, प्रत्येक महिन्यात अमावस्या ही येत असते. प्रत्येक अमावस्येचं वेगवेगळं असं महत्त्व आहे. त्यात आज आहे गुरुवार आणि आज 27 फेब्रुवारी, आज माघ महिन्यातील ही अमावस्या आहे. माघ मासाची समाप्ती अर्थात Magh_Amavsya आहे. या अमावस्येला रुद्र, अग्नी तसेच ब्राह्मणांची पूजा करण्याची प्रथा आहे. त्याचबरोबर बघा, या अमावस्येच्या दिवशी आपण बघा दान देखील करत असतो. त्याचबरोबर माघ अमावस्येला अपिंडक श्राद्ध केलं जातं, हे बहुतेक लोकांना माहीत देखील असेल. तर अपिंडक श्राद्ध म्हणजे काय ते तत्पूर्वी जाणून घेऊया. बघा, अपिंडक श्राद्ध म्हणजे पिंड आणि अन्य विधी न करता केवळ आपल्या पितरांच्या नावे दान करणं, यालाच अपिंडक श्राद्ध असं म्हटलं जातं. या माघ अमावस्येच्या दिवशी आपल्या पूर्वजांच्या बघा नावाने या दिवशी दान करण्याला खूप महत्त्व आहे. मग या दिवशी पितरांदिकांचे स्मरण करून अपिंडक श्राद्ध करणं बघा खूप महत्त्वाचं मानलं जातं. त्याचबरोबर माघ अमावस्येला सोमवार, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार या 4 वारांपैकी एक असेल तर या अमावस्येला बघा फळ जे आहे ते सूर्यग्रहणापेक्षा देखील अधिक मानलं जातं. म्हणूनच बघा या तिथीला काही दान करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे बघा या दिवशी श्रीखंड पुरी दान करण्याला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर तुम्ही बघा उडदाचे वडे जे आहे, उडीद किंवा उडदाची डाळ आणि दही देखील तुम्ही दान करू शकता बघा, किंवा पुरी भाजी दहीवडे, परंतु बघा श्रीखंड पुरी आणि उडीद आणि दही याला विशेष महत्त्व आहे. तुम्ही एखाद्या बघा अगदी मंदिराच्या बाहेर एखादी गरीब व्यक्ती असेल, गरजू व्यक्ती असेल, त्याला बघा अशांना देखील तुम्ही श्रीखंडपुरी किंवा उडदाचे वडे आणि दही तुम्ही दान करू शकता. तुम्हाला दान केल्याचा आणि दान स्वीकारणारा जो आहे त्याला भोजन तृप्तीचा आनंद याने निश्चित मिळणार आहे आणि त्यामुळे तुमचे पितर जे आहेत ते संतुष्ट होणार आहे. माघी अमावस्येलाच मौनी अमावस्या असंही म्हटलं जातं. तर बघा या दिवशी आपण अमावस्या म्हटलं तर काही उपाय, त्याचबरोबर बघा तोडगे करत असतो. त्याचप्रमाणे बघा अमावस्येच्या दिवशी तांदळाच्या खिरीला देखील बघा खूप महत्त्व आहे. तांदळाची खीर तयार करून त्याचा पितरांना नैवेद्य या दिवशी आवर्जून अर्पण केला जातो. त्यामुळे पितर जे आहे ते प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. त्याचबरोबर Magh_Amavsya आणि बघा या दिवशी सायंकाळी असा एक दिवा लावायचा आहे. अमावस्येच्या दिवशी प्रदोष काळात सायंकाळी, प्रदोष काळ म्हणजे काय, सूर्य मावळण्याच्या आधी 45 मिनिटे आणि सूर्य मावळल्यानंतरची 45 मिनिटे अशा या म्हणजेच काय दिवे लागण्याच्या वेळी तुम्हाला एक सायंकाळी दिवा लावायचा आहे. दिवा बघा तुमच्या घराच्या जवळपास कुठेही नदी असेल, तलाव असेल किंवा विहीर, जिथे कुठे असे पाण्याचं बघा ठिकाण असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. जे काही तुमच्या घराच्या जवळपास असेल तिथे जाऊन एक पितरांच्या नावाने दिवा आवर्जून लावा. दिवा लावताना बघा सर्वात प्रथम तुम्ही मातीची अगदी पंती घेतली तरी चालेल किंवा अगदी पिठाचा तुम्ही दिवा तयार करून घेतला तरी चालेल. तर सर्वप्रथम ती पंती घ्यायची आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला 2 कापसाची वात मिळून एक वात तयार करायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे. बघा यामध्ये तूपच टाकायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला बघा तुमच्या घराच्या जवळपास नदी, तलाव, विहीर जिथे कुठे असेल तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दिवा लावताना सर्वप्रथम बघा तुम्ही आसन द्यायचं आहे. मग तुम्ही तांदळाचं दिलं किंवा अगदी बघा तुम्ही पेपरचा एक तुकडा घेतला त्यावर हा दिवा ठेवायचा आहे आणि दिव्यामध्ये वात घालून साजूक तूप जे आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर या दिव्याची वात जी आहे ती तुम्हाला दक्षिण दिशेकडे करून हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे तुमच्या सगळ्या समस्या ज्या आहेत त्याचबरोबर कितीही कठीणातील कठीण पितृदोष असू द्यात, बघा 7 पिढ्यांचे पितृदोष याने दूर होईल. आणि जर बघा तुमच्या घराच्या जवळपास जर नदी, तलाव, विहीर असं काही नसेल तर बघा तुम्ही काय करायचं आहे, घराच्या जवळपास कुठे पिंपळाचं झाड असेल, पिंपळाचं नसेल तर बेलाचं झाड असेल किंवा अगदी वडाचं झाड जरी असेल तर पिंपळाचं, बेलाचं किंवा वडाच्या झाडाच्या बुंद्याशी देखील तुम्ही अशा पद्धतीने दिवा लावायचा आहे. आणि दिवा लावून झाल्यानंतर पितरांचं स्मरण करून हात जोडून नमस्कार करायचा आहे. आणि बघा पण अमावस्येला अशा पद्धतीने असा दिवा नक्की लावा. का लावायचा तर बघा, अमावस्येच्या दिवशी आपले जे पितर आहे, आपले जे पूर्वज गेलेले जे पूर्वज आहेत ते पितर सायंकाळच्या वेळी म्हणजेच प्रदोष काळात भगवान शंकरांचं नाव घेऊन नदी, विहीर, तलाव अशा पाण्याच्या ठिकाणी ते पाणी पिण्यासाठी जात असतात आणि तिथे पाणी पिऊन ते पितर आपले पुन्हा बघा जात असतात प्रदोष काळात. त्यामुळे प्रदोष काळात अमावस्येच्या दिवशी असा दिवा अवश्य लावावा, जेणेकरून पितर जे आहेत ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. पितरांचा खूप बघा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं आहे. पितृदोष आहे तो देखील याने दूर होत असतो. पितर भरभरून आशीर्वाद देतात, यामुळे घरात आपल्या सुखी समाधानी बघा राहा असा ते आशीर्वाद देतात, आनंदी राहा. त्यामुळे प्रगती होण्यासाठी आपल्याला पितरांचा आशीर्वाद घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि अमावस्येच्या दिवशी असा एक दिवा लावल्यानं बघा पितृदोष निवारण तर होणारच आहे, त्याचबरोबर पितर भरभरून आशीर्वाद देतील व आपल्या संपूर्ण कुटुंबाची प्रगती देखील होणार आहे. बघा पितृदोष असो किंवा नसो तरी देखील अशा पद्धतीने दिवा लावायचा आहे. कारण बघा आपल्या प्रत्येकाचे पूर्वज जे आहे ते कोणी ना कोणी गेलेले आहेत, त्यामुळे बघा त्यांच्या स्मरणार्थ आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर अशा पद्धतीने अमावस्येच्या दिवशी एक दिवा आवर्जून लावा, तुमच्या कुटुंबाची प्रगती होईल, पितृदोष कमी होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर जरूर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.